कोळे, जवळा, आटपाडी, जुनोनी ह्या भागातील बैल आहेत, पाहू शकता. मला कोणाची जोड आहे?
आपली आहे.
किती दाते आहे?
दाती सहा दाती आहे ती.
साहे दाते. कुठल्या कामासाठी वापरले?
शेतीला.
शेतीला का?
चिंचली यात्रा.
ही मोठे मोठे बोलणारे माणसाची आपण मागच्या वर्षी बी मुलाखत घेतलेली आहे. यांच्या गप्पा आपण मागच्या वर्षी बघितलेले आहेत. हे सारखे यात्रेला गाडी झोपूनच पळत असतात. किती किंमत सांगताय?
किंमत ते सांगतोय 90,000.
जोडीची?
नाही नाही, एकाची.
कुठल्या एकाची?
ह्या मोठ्याची.
या मोठ्याची?
हा.
किती जाते?
ही आता कड जाते, ही साय जाते.
कडदाते. आणि हा?
साय जाते.
काय जाते. ह्याची किती सांगता?
हे जी 1.10.
एकदा.
हा.
नाव सांगा तुमचे.
यशवंत भीमराव सरगर कोळे.
तालुका?
सांगोला.
Mobile number?
76 20 1 76 1 20 49 79 10.
Sargar आहे तुम्ही खरंच? पाहू शकता अशा प्रकारच्या जोडी येतात. ज्यांना पाहिजे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. काळा बऱ्यापैकी मोरा कपिल आहे. मला कोणाचा खोंड आहे? खोंड कोणाचा आहे? यांचा आहे का तुमचा आहे? ते तुमच्याकडे बोट करतायत, तुम्ही त्यांच्याकडे बोट करताय.
काय म्हणत तसं माझं बोल. नाही, आपलं नाही हो. मी आता आलो देवाला बाहेर.
असं होय, आत्ता आलाय तुम्ही. कुठल्या ओळूचा खोंड आहे? खंडेराजुरी. कोणाच्या?
वाकडं.
कुणाचा?
वाकडं त्यांना हे नाही का भाऊ?
कुणाचा पण?
ते नाव मला बी काय आठवत नाही.
बरं, किंमत किती सांगताय? वय काय?
55.
वय?
मग एक वर्षाचं.
नाव सांगा तुमचं.
पुंडलिक भैया साके.
हा,
पुंडलिक भैया साके.
गाव?
कोसारी.
कोसारी कुंभारी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां. हां.
Mobile number?
9123390720.
ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. कुठं दिला 25ला? हा, कुठं दिला 25ला? व्यापारी पण कुठल्या व्यापाऱ्याला दिला काय असेल की? कुठले तुम्ही? कुठले?
आम्ही रामपूर.
रामपूर कुठलं?
रामपूर.
जत तालुक्यातलं.
खरं खोटं माणसांना कळलं पाहिजे. लोक किती टोलवाटोलवी करतात, कशा गप्पा मारतात, वीतभर लाकडाच्या हातात ढापल्या कशा काढतात, लोकांना कळालं पाहिजे ना कुठल्या भागातले लोक कसे आहेत, ते कसं बोललं पाहिजे. मग व्हिडिओ कशाला बंद करायचा? जे काय खरं समजलंच पाहिजे माणसांना. हे कोणाची बैल आहेत? बडा जुळलेले आहेत दोन्ही. किती सांगताय जोडीचे मामा? 140. मोबाईल नंबर सांगताय? नाव सांगा.
प्रसाद कोरे. मोबाईल नंबर 9370552805. गाव रामपूर, गाव रामपूर, जत, जिल्हा सांगली.
धन्यवाद मालक. पाहू शकता अशा प्रकारचे आहेत. मामा, हा एकटाच आहे? किती जाते? संपलाय. कुठल्या कुठल्या कामाला वापरलाय?
सगळ्या कामाला वापरला, गाडी, बैल, अंगूर,
मोठ्या मापाचे आहेत महाराणातले, ते पाहू शकता. नाव सांगा की.
नारायण पाटील.
नारायण पाटील. कुठले?
रेड्ड.
रड्डे. तालुका?
मंगळवेढा.
मंगळवेढा.
जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल आहे का कोणापाशी?
किंमत सांगा पण.
1.10.
1,10,000. कमी जास्त होतील?
लाखापर्यंत.
खरं का?
हा.
पहा, ह्या मामांचा चेहरा पाहून घ्या. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी यात्रेत सोसायटीच्या बाजूला पाठीमागे खोंड आहे, इकडे कॉन्टॅक्ट करा मामांशी. नाही नाही मामा, म्हणलं किती किंमत सांगताय?
1.10.
1.10. कमी जास्त होतील? मोबाईल नंबर वगैरे आहे?
मोबाईल नंबर दे. मजुरा देऊ हा कोणाला त्याला का?
93 73 19
73 19 0350.
0350.
हा.
धन्यवाद मालक. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, पांढरी शुभ्र खिल्लार जोड आहे. मालक, कुणाचे आहे?
हनुमंतराव पाटील, कवठे महाकाळ. कशासाठी वापरलेत? वळूसाठी. ही कुठल्या वळूच्या पायदास आहे म्हणायचा? कुठल्या वळूची पायदास आहे ही? घरच्या. आणि तो पलीकडचा?
पलीकडे घेतलेला.
कुठून घेतलेला? नाव सांगा तुमचं.
शारंगधर हनुमंतराव पाटील.
गाव?
कवठे महांकाळ.
तालुका?
कवठे महांकाळ.
जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली.
Mobile number?
9766702576.
किती किंमत सांगता पलीकडची?
पलीकडच्याची 2 लाख रुपये.
2 लाख रुपये. आणि हा अलीकडचा?
2 लाख रुपये.
2 लाख रुपये. ह्या तुमचाच आहे का? ह्याचं वय काय आहे?
11 महिन्याचा.
11 महिन्याचं. कुठल्या वळूचं आहे काय?
हे आमच्या घरचा गोळा आहे, आत्ता आहे सध्या घरी आहे त्याचा आहे.
कुठल्या लाईनचं आहे काय?
नाही, लाईनचं नाही.
किती किंमत सांगता याची?
ह्याची 75,000.
75,000. कमी जास्त होतील व्यवहार. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील, पाठीमागच्या कोपऱ्याला यात्रेच्या आहे. सुंदर पांढरी शुभ्र जोड आहे आणि चांगलं सुंदर देखणा खोंड आहे. रोबाबदार आहे, रेसच्या मापात आहे आणि सुंदर आखीव रेखीव आहे. पैदास चांगली होईल असं आहे. चेहरेपट्टी, चेहऱ्यावरचे ठिपके आणि याची नक्की याच्यावरून हा तिकोंडी लाईन वाटतो. पाहू शकता, तिकोंडी लाईन वाटते ह्या नक्कीवरून आणि डोळे, चेहऱ्यावरचे ठिपके, चेहऱ्याचे जे कपाळाला खाच आहे त्या खाचीवरून. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मामा, तुमचं आहे काय? कुठल्या वळूची पायदास आहे ही? कुठल्या वळूची पायदास आहे? कुठल्या वळूची पायदास आहे म्हटलं? हा.
इकडं ह्याच्याकडे आहे हो, सांग सांग.
वय काय आहे?
त्याचा
हा.
2 वर्ष.
2 वर्ष. किंमत काय?
60,000.
60,000. मालकाचं नाव, पत्ता सांगा.
मल्लाप्पा. अड्ड्यात सलगर.
चलकर. गाव?
गाव सलगर.
हा.
सलगर.
तालुका?
ತಾಲೂಕಾ ಪದಕ ನಮ್ಗೆ ಏನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
ತಾಲೂಕಾ ಯಾವರು?
ಯಾವುದು?
ಯಾವರು?
ನಮ್ಮದು.
चडचन चडचन.
जिल्हा?
ಚಡಚಣ. ಹಾ.
मोबाईल नंबर आहे?
ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ಪಿಂಬರ್ ನನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
ते पोरं गेला ते होतं.
गेलेत का? हे तुमचेच आहे का दावण पूर्ण? ते पलीकडचं किती म्हणताय?
हम्म.
हे पांढरा?
पांढरं मधलं.
हा.
ಅದಕ್ಕೆ ಎಷ್ಟ್ ಹೇಳು?
ಎದಕ್ಕೆ?
ಈ ನಡಿಯೊಂದು ಒದ್ದಾಡ್ತಾವ ಬಿಳಿದು, ಅದಕ್ಕೆ ಕಿಮ್ಮತ್ ಕೇಳ್ತಾವ.
65.
65.
65,000. पहा, अशा प्रकारचे बैल आलेले आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी जत यात्रेस भेट द्या. इथं कर्नाटक कन्नड भाषिक असल्यामुळे भाषेचा जरा थोडा प्रॉब्लेम येतोय इकडे. चांगले आहेत, मोठ्या मापात सुंदर खोंड होणार आहे. अशा प्रकारचे खोंड आहेत, मारायला शेतीला चालणार आहे. ज्या भागात आरत परत शर्यत चालते त्या भागात अशा प्रकारचे खोंड चालतात. एक संभा, रायबाग, अतनी, मिरज, कवठे महांकाळ या भागामध्ये असे झेलत हलकं फुलकं शरीर आणि लांब पल्ल्याचे असे चालतात. मामा, कोण कोणाच आहे? किती जाते?
साय जाते.
काय जाते? किंमत काय सांगताय?
किंमत त्याची 55,000 सांगते.
नाव सांगा.
पंकज पोपट कोळी.
गाव?
येळवी, तालुका जत, जिल्हा सांगली.
कमी जास्त होतील?
हा, होतील.
आणि गाय?
गाय आपली.
पहा, ज्यांना कोणाला हवे असतील, वरलाकडच्या कोपऱ्याला, कमानीच्या कोपऱ्याला खोंड आहे. चांगलं माप होणार आहे, सुंदर खोंड आहे. मामा, गाय कोणाची आहे?
रेडा तुमचा आहे काय? वय काय आहे?
आता वयाला त्याला काय मोजत
बर, किंमत किती सांगताय?
किंमत 90,000.
मालक नाव पत्ता काय?
मालक गेलाय तकडे. हो, बोला बोला, तुमचं काय? उडवय माझं नाव सांगू.
मग कोणाचं खोट आहे? हा, तुमचं आहे? अभ्याचा तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. वय काय आहे खोंडाचं?
कोंडाचा 1.5 वर्षाचा आहे की.
1.5 वर्षाचं आहे का? किती किंमत सांगताय?
ते 70 सांगते.
70 सांगताय, कमी जास्त होतील. मालक नाव?
मालक वसंत सरगर.
वसंत सरगर. गाव?
अभ्या.
अभ्या. मोबाईल नंबर आहे सांगा की.
988 0 02 50 392.
988 02 50 392. पहा, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता कपिला आहे, कपिला वळू आहे पूर्ण का. मामा कोणाचा आहे? कुठल्या गावचा आहे? कुठल्या गावचा आहे हा? येळवी, तालुका जत, जिल्हा सांगली. येळवीचा कोणाचा आहे?
मोहन शिंदे.
मोहन शिंदे, गाव येळवी, तालुका जत, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे?
हाय घेऊ.
विकाय आणलाय का प्रदर्शनला?
विकाय बी आणलाय आणि दोन्ही बी कराय गाव.
बरं, विकायला किती किंमत सांगताय?
विकायला त्याचं 1.25 लाख सांगतो.
1.25 लाख. किती जाते?
चौसा आहे.
चौसा आहे. आणि गाय भराय किती घेताय?
1500 रुपये.
1500 रुपये घेताय. मोबाईल नंबर आहे?
हाय घेऊ.
सांगा की.
मला नंबर काढा येत नाही.
समोर धरून तोंडात.
डायरी आहे का डायरी?
बाहेर नाही, मोबाईल जाईच नाही ग.
कुठले लाईव्ह चालू आहे?
YouTube channel.
तुम्हाला काढायला ना?
काढायला ते त्यांच्याकडे द्या.
पहा, मालकाचा नंबर घ्या. 96 9653192870.
पैसे द्या म्हणाला ते, मग पावतील जाऊ म्हणाला.
नाही नाही, तसं नसतंय ते. पैसे बघवायचं, इथं मालक बसतंय, आपण पावतीला जाऊ. हा, दहावी.
बसू झालं तरी.
हा नाही, आणि दहावी तुमची लावू.
यांच्या मोबाईल चालू आहे, मोबाईलवर टाकू शकतो का पैसे?
नाही.
नाही.
सुंदर मजबूत खोंड आहे, पाहू शकता. कोसा खिल्लार आहे, मजबूत आहे. आपण खोंड दाखवतोय ती खोंडाला बट्टा, भोवरा, गोम, खांडफासोळी ते तुमची तुम्ही इथं आल्यानंतर पाहू शकता. आपण फक्त मालकाचं नाव, पत्ता, फोन नंबर, किंमत सांगतोय, कारण की बरेचसे यूट्यूबर्स परत कमेंटमध्ये म्हणणार की आम्ही तुमच्या यूट्यूबला बघून खोंड घेतला, त्याला खांडफासोळी निघाली किंवा त्याला गोम होती, त्याला भोवरा होता किंवा तो उंदर नक्कीत गेलेला होता, तो नक्यामध्ये फकलेला होता किंवा त्याला डोळ्यामध्ये आर होती किंवा कसं आहे, वेगवेगळी कारणं असतात. काहींचं शिंग मोडलेलं असते, चिटकवलेलं असते किंवा ते आपापल्या जबाबदारीवर तुम्ही चॅनल बघून ठरवू शकता. मामा तुमचं आहे का कोण पडेल आहे? हो, पाहू शकता. ह्याला बेंबीवर भोवरा आहे, म्हणजे ह्याला खांडफासोळी म्हणतात. हा, हे छोटं खोंड आहे, पाहू शकता. मला तुमची खोंड आहेत का? तो उभा राहिलेला खोंड आहे, किती महिन्याचा आहे?
8 महिन्याचा.
8 महिन्याचा आहे. कुठल्या वळूचा आहे काय सांगू शकता?
आपल्याकडे जवळ होता रड्ड्याला कोकरे.
कुठं? रड्डे कोकरे.
हा.
किती किंमत सांगता त्याची?
65,000.
65. आणि आता बसलेला अलीकडचं?
त्याची पण 65 सांगतो.
65. कुठल्या वळूच आहे ते?
तो पण आपल्या जवळ.
रड्ड्याचे कोकरे यांच्या वळूच.
हा, रड्डे.
आणि हे अलीकडचं?
हे हिवरगाव आमच्या मामाजवळ.
हिवरगाव.
हा.
हिवरगावचं कुठल्या वळूच आहे हे?
हे मनराव.
होनराव यांच्या वळूच आहे. कुठल्या वळूच?
हे
नाही नाही, होनराव यांच्याकडे 2-3 वळू आहेत म्हणून.
शिंगवाकड्या बैलाजवळ.
शिंगवाकडे.
शिंगवाकडे बैलाचं.
हा.
किती वय आहे ह्याचं?
हो, आमचा आहे.
हे 5-6 महिने, 6 महिने.
6 महिने.
65,000, 65.
हेच किंमत 25,000.
25,000. कमी जास्त होतील.
65.
तुमचं नाव पत्ता सांगा.
हा, होईल ना. हा, पंडित निवृत्ती वाघमोडे.
हा.
हिवरगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
9970727393.
मला तुमचं नाव सांगा.
माझे नाव अण्णाराव साहेब कोकरे, मुक्काम पोस्ट रेड्डी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
9975009119.
तुमच्याकडे आता वळू आहे का घरी?
हा, दोन ओळ आहेत.
कुठल्या लाईनचे वळू आहेत?
आपल्याकडे सिद्धापूर ब्लड यांचे ओळ आहेत.
दोन्ही?
हा, दोन्ही.
त्यांचे वडील कुठले आहेत सिद्धापूर लाईनच्या वळूचे?
एकाचा वडील आहे सिद्धापूर ब्लड यांचा, तो वडील नाही आता, ते मेला आहे. दादा भोसल्याच्या वळूचा होता, सावळ्या मानाचा बैल होता, त्या वंशावळीतला आहे. आणि एक दुसरा आहे ते ढालगावच्या मेत्र्या बैलाचा.
डायरेक्ट ढालगावच्या मित्रेच्या बैलाचा का निवर्गीच्या बैला?
नाही नाही, ढालगावच्या मेत्र्याच्या बैलाचा.
डायरेक्ट?
हा. तो आम्ही ह्याच्यातून नेलता, पंढरपूर कार्तिक वारीतून नेला होता, रामा कोकरे यांच्या बैला.
त्याचं वय काय आहे? किती वर्षापूर्वी?
रामा कोकरे. आता नेलाय कार्तिक वारीपूर्वी, मागल्या वर्षापूर्वी कुठला, आता नेला.
आत्ताची कार्तिकवारी. पण ढालगावचा बैल मेल्याला बरीचशी वर्ष झाली.
हा, त्या वंशावळीतला आहे.
त्या वंशावळीतला कुठला तेच मी विचारतोय की त्या वंशावळीतला कुठला, म्हणजे त्याचा वडील कुठला?
हो, त्याने आपण पण घेतलेला आहे, त्याने पण घेतलेला होता. त्याने सांगितलं.
असं म्हणा मग तेच म्हणा ना, असं म्हणा ना, वंशावळीतला घेतलेला आहे.
हा.
किती घेताय बैल भराय तुम्ही?
2000 रुपये घेता एका गेला.
एका गेला. घरपोच सेवा की घरी?
नाही नाही, घरी घरी, घरपोच सेवा नाही आमची.
घरी का?
हा.
चालते, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
पाहू शकता. हिवरगावच्या शिंगवाकड्या होनराव यांच्या शिंगवाकड्या बैलाचं आहे म्हणतात हे. मामा, त्याचंच आहे ना करेक्ट? सतीश होनराव तिकोंडी राजाला यांचा जो आहे त्याचे आहे. हे पाहू शकता, रड्ड्याच्या वळूचे आहेत, मालकांच्या घरी वळू आहेत येत आहे, पाहू शकता. याच्या किमती सांगितले ते मालकांनी, मोबाईल नंबर, फोन नंबर पण सांगितलेला आहे. पाहू शकता.